मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेलो होतो असं बाहेर फिरायला आणि समुद्राचं दर्शन बरेच दिवस झालं नव्हतं झालेलं, कारण की कोकणामध्ये राहून पण समुद्र न पाहता म्हणजे ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. तर पाठीमागे पाहू शकता साक्षात म्हणजे समुद्रावरून म्हणजे बसून इथं व्हिडिओ बनवत आहे आणि सध्या जज करू शकता मी कुठे असू शकतो. मी सध्या आहे बोटीमध्ये आणि आपण या फेरीबोटीची सगळी माहिती घेणार आहोत, कशा पद्धतीने जाते, किती वाजता सुटते, याचा तुम्हाला स्क्रीनशॉट येईल. आणि प्लस आपले काका हे आपल्याला पूर्ण बोटीची माहिती सांगतील, ती बोट कशा पद्धतीची वर्क करते. नुकतीच आमचे मोकल काका जे म्हणजे Dapoli homeopathic medical college Dapoli यांचे जे चेअरमन आहेत त्यांची एक बोट फेरी बोट ही आज जस्ट ओपन झालेली आहे, म्हणजे काल झालेलं आहे, त्याचा आज आम्ही तिथं पोहोचलेलो आहे. तर आपण जाणून घेऊ माहिती, बोट कशा पद्धतीने चालते, पाण्याचा प्रवाह कसा असतो, या सगळ्या गोष्टी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला एक बोटीचा छोटासा क्लिप दाखवतो. चलो बाय बाय. मित्रांनो, हे सगळेजण आलेले आहेत, आपल्या कॉलेजचे आहेत. आज सेमिनार आपल्याला गुहागरला काका हे सगळे व्यवस्थित सांगणार आहे, म्हणजे कशा पद्धतीचे शिपिंगचं वगैरे असतं या सगळ्या गोष्टी सांगणार आहेत. तर चला आपण त्यांना भेटू आणि सगळे आपल्या फेरी बोटची जी माहिती आहे ना ती जाणून घेऊ. किचन आहे आणि किचनमधून हे सगळं बैठी अवस्था वगैरे म्हणजे आपल्यासाठी आसन असते ही सगळी. आणि हे मेन कॅबिन असतं, ह्याच्यावरती पण आपल्याला बैठी अवस्था, त्याच्यातून आपल्याला पूर्ण समुद्राचा हा व्ह्यू पाहू शकतो आपण, पाहू शकता एकदम जबरदस्त. तर आता आपण काकांना विचारू, काका स्वतः बोट ड्रायव्हिंग करतात तर ते आपल्याला पूर्ण माहिती सांगतील, त्यांच्याकडून जाणून घेऊ बोटीमध्ये कशा पद्धतीचं असतं काय ते सगळं जाणून घेऊ. नमस्कार काका, नाव काय तुमचं?
नमस्कार. माझं नाव कमरुद्दमा बामणे.
हां,
मी या बोटीचा मास्टर आहे.
तुम्ही मास्टर आहात.
दिवसाला 3 ट्रिप आहेत बोटीचे. एक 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 तास आम्ही असा खाडीत फिरवणार.
दाभोळपासून खाडीमध्ये फिरवता एक एक तास.
हो हो, क्रूज बोट आहे.
ओके,
त्या पर हेड 300 रुपये तिकीट आहे.
पर हेड 300 रुपये.
हां, आणि असे आपण प्रायव्हेट पार्टीजला पण बुकिंग करू शकता.
प्रायव्हेट बुकिंग पण आपण करू शकतो. आणि काका एक मिनिट तुम्ही माझ्यासोबत या ना.
करू शकता.
म्हणजे आपला हा जो पुढचा एरिया असतो हा कशा म्हणजे याच्यावरती काय असतं,
हां, याच्या सिटिंग अरेंजमेंट आहे. 50-60 माणसाची सिटिंग किंवा म्युझिक, डान्स बिन्स, आपण जे जशी पार्टी असेल तशी व्यवस्था करून देऊ शकतो.
म्हणजे इथं आपण मित्रांनो डान्स म्युझिक वगैरे हे तुम्ही सगळं काही करू शकता.
डान्स सगळं बसण्याची व्यवस्था.
आणि बाईक वगैरे असतील तर ते पण त्याला परमिशन आहे.
नाही, ते नाही, आतमध्ये घातलं नाही.
तर याच्यामध्ये बाईक नाही, बाईकच्या असतील त्या वेगळ्या शिपिंग असतात.
वेगळी वेगळी.
आणि महत्त्वाचं म्हणजे कॅबिन आपलं हे आहे ना,
ओके, हो, कॅबिन आहे.
पाहू शकता फायर एक्सटिंग्विशर पण जेवढं खूप इम्पॉर्टंट असतं हे पण ठेवलेलं आहे. आणि याच्याबद्दल थोडीशी आपल्याला काका माहिती देतील. काका थोडीशी आम्हाला याबद्दल माहिती द्या की हे कशा पद्धतीने शिप हँडल केलं जातं.
हे स्ट्रिंग आहे फिरवण्यासाठी आणि लिव्हर आहे.
पुढे मागे करण्यासाठी, स्पीड देण्यासाठी.
हे जे आहे हे स्पीड देण्यासाठी असतं.
हां, आणि वळवण्यासाठी पुढे पुढे मागे.
ओके. हे पण वळवण्यासाठी.
हां,
आणि याचा
याचं पण वळवण्यासाठी, पण ह्याने जास्त पॉवर येतो आणि हे टेम्पररी थोडा थोडा मशीन स्टार्टर चार्ज.
म्हणजे ओके. आणि हे आपले मशीन असतील, स्टार्टरच्या वगैरे मशीन असतील, ह्या सगळं वायरिंग वगैरे हे सगळं. तो दोन इंजिन असतात का?
इंजिन, दोन इंजिन आहेत खाली आहेत.
कॅपॅसिटी वगैरे म्हणजे किती टन वाहून नेऊ शकते म्हणजे ही शिप वगैरे, त्याबद्दल काय आयडिया म्हणजे एक अंदाजे?
ही 80 टन नेऊ शकते.
ओके. एक म्हणजे तुमचा एखादा अनुभव सांगाल का? इतक्या वर्ष आता तुम्ही मास्टर आहात म्हटल्यानंतर एखादा तुमचा अनुभव की खूप तो थरारक होता तरी पण तुम्ही एक हँडल केलं असं म्हणजे कधी?
नाही, आता काय एकदा एक <laughs> तो मापरूल, आंबेत मापरूलला तिथे बोट चालवते तेव्हा ते बोट लावतानाच एकाने गाडी एकदम पुढे टाकला होता फालक्यावर.
हां हां,
ते मग ते गाडी खाली केली असती, पण ती हँडब्रेक लावून फालका वर उठवून ते व्यवस्थित करून डबल बोट लावत होता.
म्हणजे ते व्यवस्थित झालं म्हणजे नो टेन्शन म्हणजे.
हा, No tension.
पण काकांनी म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही सेवा देता ह्या बोटीमध्ये, किंवा म्हणजे बोटीचं तुम्ही केव्हापासून चालू केलेलं आहे?
मी एक 10 वर्ष काम करतो बोटीत.
10 वर्षामध्ये एकदम त्यांनी जबरदस्त अशा पद्धतीने एक आपल्या स्किलने किंवा आपल्या दक्षतेने एकदम बोटीचं काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळे खूप भारी वाटलं काकांना भेटून वगैरे. ते आपण पाहू शकता म्हणजे ही सगळी शिपिंग आहे. पार्टीसाठी आपल्या इन्व्हिट म्हणजे जे काय अदर कार्यक्रम तुमचे स्पेशल असतील ना ते सुद्धा या बोटीवरती होतात. त्यामुळे खूप पाहण्यासारखी बोट आणि समुद्रामध्ये आला ना तर बोटीचा आनंद घेतल्याशिवाय मजा नाही. नाहीतर बाहेरून समुद्र कोणीही बघतं, व्हिडिओमध्ये बघतं किंवा फोटोमध्ये बघतं, त्याच्यामध्ये एवढं मतलब नाही. पण आता मी आलेलो एका व्ह्यूवरती की ते तुम्ही पाहून आश्चर्यचकित कराल की पाहू शकता इथे बसून तुम्ही हा व्ह्यू पाहू शकता की आपण इथे आसनास्थ होऊ शकतो, की जसं आपण गार्डनमध्ये बसतो ना तशा पद्धतीचं बसून सुद्धा या पूर्ण पाठीमागच्या याचा नजारा घेऊ शकता. त्यामुळं आता मी वरती भारी आलो, एकदम भारी वाटतंय. आणि आमचे क्लासमेट कुठे गेले ते इथे आहेत, ते त्यांचं व्हिडिओ शूटिंग वगैरे त्यांचं बरंच काही चालू. हे म्हणजे बुडू नये म्हणून त्याच्यासाठी हे असते ना लाईफ जॅकेट, हे पाहू शकता, हे पूर्णपणे लाईफ जॅकेट असतं. हे ज्यावेळेस आपण बसतो ना त्यावेळेस ते पर्सनना त्या पर्सनला प्रोव्हाइड केलेलं जातं. आपले सगळे क्लासमेट इथं आहेत. मी थोडं वरती आलेलो होतो. तर अशा पद्धतीचं आपण थोड्या वेळात 11:15 वाजता म्हणजे जाणार आहोत. 11:15 वाजता दाभोळपासून ती फेरीबोट असते आणि आपल्याला त्या खाडीपर्यंत पोहोचवते. त्यामुळं अशाच व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते घंटा आहे ना ते पण दाबून ठेवा, कारण की त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन येत नाहीत. त्यामुळे आपण भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्तपैकी मजा राहा. तुम्हाला डॉल्फिन दाखवतो.
नाही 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 नाही.
दाभोळच्या समुद्रामध्ये डॉल्फिन पण भरपूर आहेत बरं का. आता तुम्हाला दिसतेत की नाही माहीत नाही.
पण ते कधी तर वरती येतात बघा. पण इथं जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं का नाही तर तुम्हाला दिसतात. आता आपल्या मोबाईलचं थोडी क्लिअरिटी कमी आहे त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, पण ते आहेत. डॉल्फिन पणचा पण आनंद आपण इथून घेऊ शकता. आणि जी आपल्याला ही जी पुढे दिसत आहे ना, या बोटने आपण जाणार आहोत. त्याच्यामध्ये ही जी बोट आहे ना त्याची कॅपॅसिटी वाहनं पण आतमध्ये टाकून हे जे पुढे जे थांबलेत ना हे वाहनं घेऊन आपण जाणार आहोत. म्हणजे त्याची ही कॅपॅसिटी असते की त्या वाहनामधून जाणार. समुद्रामध्ये खूप साऱ्या बोटी असतात, जहाजे असतात, पण त्याचा आहे ना प्रत्येकाचं काम हे वेगवेगळं असतं. जर आपण एकदम छोटी बोट पाहिली तर ते आपले कसे पॅसेंजरला घेऊन आणून इकडं फेरी मारण्यासाठी. ही थोडी मोठी पाहिली तरी आपण पार्टी वगैरे एन्जॉयमेंट करण्यासाठी असते. आणि आपण जे ती पुढून जी बोट येते त्याच्यामध्ये काय, त्याच्यामध्ये रिक्षा पण टाकला आहे, फोर व्हीलर टाकली, अशा सगळ्या बसेस त्याची ती मोठी झाली. आणि ह्या ज्या असतात ना हा वॉटरचा फ्लो थांबवण्यासाठी, म्हणजे वॉटरचा फ्लो थांबवण्यासाठी असतात ना त्या, की जेणेकरून जास्त हे होऊ नये त्याच्यासाठी. याला काय नाव काय याचं,
हे SB2 आहे.
SB 28 म्हणजे असं त्याचं नाव आहे की डम्पिंग केलं,
डम्पिंग करतो, डम्पिंग दगड दगड घेऊन डम्पिंग करतो ब्रेक वॉटरसाठी.
ब्रेक वॉटरसाठी ते दगड घेऊन डम्पिंग केलं जातं, असं ह्या जहाजाचं वैशिष्ट्य आहे. काकांना भेटून आणि आमच्या काकांची बोट पाहून पण मनाला भारी वाटलं. त्यामुळे भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्तपैकी टाकाटक राहा. जय हिंद.